हाय गाईज, तर बाजारात गेलतो आम्ही आणि मी बाजारातनं काय काय आणले तर काय नाही आणलं एवढं खास, म्हणजे काय शंभूचा बड्डे असा काय मोठा बिटा करायचा नाही, तेवढा लय मोठा केक आणून कापायचा आपलं त्याला नादी लावण्यासाठी. आणि इथं आंबा आणल्या तर आमरस करायचा त्याच्यासाठी, त्याला लय आवडतो आंब, आमरस पण आणि आंबा पण आवडतात, त्याला घालायला बनेल आणलं.
पनीर भाजी आणली. कधी करायचं?
आणि इथं बटाटा भजी आणि वडापाव आहे. पालक भजी नाही आणलं कारण पालक भजीत काय होईल अलीकडे अलीकडे लय तेलकट द्यायला लागलं, त्याच्यामुळे ते मी पालक भजी बंदच केलं. आणि इथं काय आणलं आहे, पनीर मसाला आहे, पनीरची भाजी करायची. हे काय म्हणतात त्याला, ग्रीन पीस, काय ग्रीन पीसच म्हणतात का रे?
हा.
हां, मी बरोबर बरोबर मला ओळखाय आलं. तर इथं वाटाणा रापारता ग्रीन पीस वाटाणा, माझ्या साध्या सोप्या सरळ भाषेत वाटाणा आपला. आणि हे पनीर आहे, पनीर आहे झालं. त्याच्या बड्डेला पनीर आणि चपाती किंवा पुरी करायची आणि आमरस आणि पनीरची भाजी.
असं दाखव, असं.
झाला शंभूचा बड्डे झाला. आणि यात काय आणलं हे राहिलं की महत्त्वाचं, इथं भेळ आहे, ह्याच्यात भेळ आहे आणि मस्त असं त्याला आवडत्यात असं.
गुलाबजाम
आणि हे गुलाबजाम मला पण आवडतात असलं पिवळं पिवळं लालसर लालसर केशरी केशरी गुलाबजाम असतात. भाजी तर लई महाग आहे, लई महाग म्हणजे इथे नाही काय सांगायचे सोय नाही. हे बघा इतकं पाचशे रुपये हजार रुपये गेला तसं ह्या सामानाला सगळ्या. शेपू होता तीस रुपयाला एक गडी, तरी पण मी आणले कारण लई दिवस खाल्ले नाही. कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, वांग नाही आणलं, टमाटर, बटाटा, लिंबू, आलं, लसूण, ढोबळी मिरची.
दे मिक्स करते.
तर चला मी खाऊन घेते आता आधी वडापाव बिडापाव काय काय खाते आणि मग पनीरची भाजी, आमरस, चपाती नंतर करते शंभूसाठी.
कोणाची घरला
का नाही बाई शंभू, शंभूला आपल्या नादी लावायसाठी.
आंबर आता फिरणार आहे.
मोठा बड्डे काय आम्ही असा म्हणजे लई कार्यक्रम नाही ठेवला, ठेवला नाही म्हणजे मी ठेवणार बी नाही.
अरे कमी माहिती का नाना ते हे काय बी तुझं नाव क्यूटी काय अश्विन.
शंभूचा बड्डे कधी करायचा मोठा, शंभूचा पण आणि मयाचा पण, घरातल्या कुठल्याही सदस्याचा झाला, यूट्यूबचं पेमेंट आल्यावर करायचा बड्डे.
हा अश्विन नोनी आणि भेटले होते का?
असं करायचं. काय म्हणतात ना, ऋण काढून सण करायचा नाही उगाचच, काय करायचं, बरोबर का?
माझ्या बाय तुला राधिका आंबटते आंबा
तर चला करते मी शंभूच्या बड्डेची तयारी. आता आधी स्वयंपाक करते आणि केक आणायचा जायचं, मग केक आणून कापायचा. का नाही बा, कसला केक आणायचा? चॉकलेट केक आणायचा त्याला, है ना? चॉकलेट केक आणायचा. अजून तो लय खुश आहे आज, पण त्याला सर्दी झाली बरं का, जरा कणकणी आली.
कपडे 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 म्हणते.
हां, तरी त्याची इतकी ती काय म्हणतात त्याला, खुशच आहे तो, का नाही बा? बनेल आणलेला बनेल बिनेल घातला. तर चला करते मी आधी जेवण करून खाते, नाश्ता करते आणि मग स्वयंपाकाला लागते. तर चला बाय, या तुम्ही पण नाश्ता करायला, चहा प्यायला.
व्हिडिओ चालू.
आई मित्रांनो, या जेवण करायला.
हाय सगळ्यांना, या भेळ खायला. अशी भेळ कालवली मी ताटात.
मम्मी थांबेल कर.
इकडं आमचा शंभू बसलाय, इकडे माया,
येडा. हाय मित्रांनो, या भेळ खायला.
इथं आमचा शंभू. इथं भेळी कालवल्या सगळ्यांच्या, वेगळी ठेवलेली.
ए माय बुबडे, बस की नीट.
शंभू नालायक सारखं करू नको. शंभू लय आगावपणा करतो, व्हिडिओ चालू केला का त्याला व्हिडिओ बंद करू करू थांबवावा लागतो.
मम्मी बर्थडेला घेऊन जातो तिकडं.
बावळटपणा करू नको बा. बड्डे म्हणून काय लय हे झाला का, हवेत उडायला लागला का?
डोक्यावर बसायला. हव्यात नाही पण
तर चला या सगळे भेळ खायला. शंभूच्या पप्पाची भेळ ठेवली बाजूला, ते आणतात तसं येताना सगळं हे काय संग भेळ.
चाकू लागला.
काय झालं,
चाकू लागला. प्रत्येकाला जास्त चाकू लागत असतो.
मस्त भेळ आहे आमच्या उरुळीची, लय प्रसिद्ध भेळ आहे.
नाही आवडत, चांगलं लागत नाही. काकडी मिक्स आहे की. हा हाय हाय. नाही, मामाला एकदा मी टाटत फोटो दिला नाही काकाने.
अशी भेळ खायला कोणाला आवडतं कमेंट करून सांगा आणि या आमच्या उरुळीला भेळ खायला. आम्ही तरी ही कोरडी भेळ भेळ केलेली आहे आता जरा, म्हणजे लय वल्ली केलेली नाही. वल्ली भेळ आमच्या इथे भेटते. कांदा, मिरची, लिंबू, टमाटर. माझे दात कडकतात म्हणून मी लिंबू नाही पिळलं. आणि तो एकच नंबर भेळ लागते. तर चला बाय. कोणा कोणाला भेळ आवडली कमेंटमध्ये मला सांगा. व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ येतील तुम्हाला. चला मी घेते खाऊन, दिवसभर काय खाल्लं नव्हतं त्याच्यामुळे भूक लागलेली. बाय.